पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर बलात्कार केल्यानंतर आरोपी दत्ता गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावात त्याच्या घरी दिवसभर थांबला. त्यानंतर रात्री 8:30 वाजता तो गुनाट गावातील या शेत शिवाराच्या बाजूला दिसणारं हे जे घर आहे या घराच्या समोर येऊन रात्रीच्या राहण्याची व्यवस्था कुठं आहे याबाबत चौकशी केली. त्या घरात पाणीही पिला. त्यानंतर याच ऊसाच्या शेतातून संपूर्ण या शेत शिवारात रात्रीच्या मुक्कामाच्या शोधात या परिसरात आला. त्यानंतर हे चिंचेचं झाड आहे. एका शेतकऱ्याचा दुपारचा आराम करण्यासाठी असणारी अंथरूण आणि पांघरूण जी असतात ही या ठिकाणी पडलेली होती. चटई या ठिकाणी पाहायला मिळते. दोन रग आहेत, याचा वापर रात्री केल्याचा एक अंदाज आहे. बाजूला मकाची शेती आहे. या मकाच्या शेतीमध्ये त्यांनी आराम केला का असा एक अंदाज आहे. ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांचा या ठिकाणी तपास होतोय. ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने माहिती दिली की या परिसरातल्या ऊस शेती असेल, मकाची शेती असेल, या शेतामध्ये दत्ता गाडेने रात्रीचा मुक्काम या ठिकाणी केला असावा आणि हा याच परिसरामध्ये अजूनही वास्तव्यात असल्याचा अंदाज पोलिसांना आहे. काहीच वेळामध्ये पुणे पोलिसांचं 100 पोलिसांचं पथक या परिसरामध्ये या शेत शिवारात एकत्रित शिरणार आहे आणि दत्ता गाडेचा शोध घेणार आहे. मात्र आपण हे पाहू शकतो, दत्ता गाडेच्या रात्रीच्या मुक्कामाची ही वस्तू आहेत. याच ठिकाणी त्यांनी मुक्काम केला असा दावा ग्रामस्थांनी केलेला आहे. त्या अनुषंगाने पुणे पोलिसांचं या ठिकाणी तपास पथक तैनात आहे. कसोटीने प्रयत्न केले जात आहेत. आपण जर या बाजूला पाहिलं तर अगदी 14-15 एकरपर्यंत ऊस शेती असेल, मका शेती असेल, असे घनदाट जंगलाप्रमाणे ही शेती आहे. त्यामुळं दत्ता गाडेला वास्तव्यास ही ठिकाणं अगदी सुरक्षित आहेत. त्यामुळं या ठिकाणी तो लपलाय का याचा पोलीस शोध घेणार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला या परिसरामध्ये बिबट्याची दहशत आहे. या परिसरामध्ये बिबट्या वारंवार दिसून आलेला आहे. त्यामुळे पोलिसांना तपास करताना काहीसे अडथळे येत आहेत. मात्र पोलिसांची मोठी तुकडी या ठिकाणी दाखल होते आणि दत्ता गाडेचा शोध घेणार आहे. Rohidas Gadge, Saam TV news, Shirur, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.